पोलीस निरीक्षक देशमुख यांनी व्यक्त केली सदरची कारवाई पोलीस निरीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलमूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख उपनिरीक्षक रोहिदास ठोमरे पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे पोलीस नाईक शरद आहिरे पोलीस कॉन्स्टेबल अमोल पडोळे सागर बनसोडे अमोल गायकवाड संपत बडे मछेंद्र कातखडे अजित पटारे सुशील होलगीर अकबर पठाण रवींद्र शिंदे सचिन धुकळे राजेश सूर्यवंशी संभाजी थोरात आदींनी यशस्वीपणे पार पाडली आणि या श्रीरामपूर शहर पोलिसांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे आम्हाला गोपनीय बातमीदार मार्फत माहिती प्राप्त झाली होती की निमगाव खैरी ते श्रीरामपूर रोडवर एका काळ्या रंगाच्या एक्स यू गाडीमध्ये गांजा या अमली पदार्थाची वाहतूक केली जाणार आहे त्यानुसार आम्ही पथक व पंचासह सापळा लावला असता सदर ठिकाणी एक एक्स यू व्ही फाईव्ह हंड्रेड काळ्या रंगाची गाडी मिळून आली गाडीत झडती घेतलेली असता गाडीमध्ये सुमारे दोनशे किलो वजनाचा आणि तीस लाख रुपये किमतीचा गांजा अंमली पदार्थ मिळून आल्याने सदर अंमली पदार्थ पंचस पंचसमक्ष ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला आहे सदर मालाची वाहतूक करणारे इसम मामे ज्ञानेश्वर विजय जाधव व त्याचा भाऊ रमेश विजय जाधव यांना नमूद गुन्हा नमूद याच्या कारवाईत ताब्यात घेऊन गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली अधिक तपास करीत आहोत